नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सईद आणि तुम्ही पाहता JUNNAR ONION EXPORT या आपल्या विश्वासू यूट्यूब चॅनल. आज तारीख आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस आणि मी पोहोचलेलो आहे थेट जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आज जुन्नर मार्केटमध्ये कांद्याची आवक स्थिर आहे, ना फारशी गडबड ना खूप शांतता. बाजारात एक समतोल वातावरण पाहायला मिळतंय. आज कांद्याचे भाव बारा रुपये ते वीस रुपयापर्यंत आहे, पण सध्या बाजारमध्ये चांगले कांदे कमी आहे. पावसात भिजलेले डॅमेज माल, डागी माल, गुलटा गुलटी माल जास्त दिसत आहे. सुकलेला आणि कलरवाला मालला कांद्याला भाव पण भेटताना दिसून येत आहे. सकाळपासून जुन्नरमध्ये खूप पाऊस चालू आहे. पावसामुळे कांद्याच्या बाजारभावावर मोठा परिणाम पण दिसून येत आहे. तर मित्रांनो, आजच्या लिलावात कुठल्या प्रकारच्या कांद्याला काय भाव मिळतोय हे सगळं आपण प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि आवडलं तर तुमचं गा नाव गाव कमेंटमध्ये लिहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सर्वात आधी आणि अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
एकशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट रुपये, पासष्ट, अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये तीन वार. याच्यामध्ये टाक. साई मार्क हे किती? साठ, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये हे मार्क. पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, चाळीस रुपये डी मार्क. एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वार. साई मार्क. एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये कर एकशे ऐंशी रुपये तीन वार. साई मार्क. आणि का रे बघ, एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, किती आहे? एकाहत्तर, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये तीन वार कर साई मार्क.
एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये एस आर मार्क. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये. किती जाईल रे? ठीक आहे. हॅलो, तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये जी मार्क. एकशे तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, तर एकशे साठ रुपये किशोर मार्क. हे किती? एकशे साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये जुनवार किशोर मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये. याला हा रमेश मार्क. दहा अकरा बारा रुपये, पंधरा रुपये झेड. पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये एस आर मार्क. दहा अकरा बारा तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये झेड. ठीक आहे. पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये झेड. वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये एस आर मार्क. पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये एम मार्क.
एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये तीनवार. किशोर. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एम मार्क. वीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, आर मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा रुपये झेड. चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये जी मार्क. साठ पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये पिशवी का. एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये कर एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये तीन वार. तीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये जी मार्क. पन्नास साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये हे मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये एस आर मार्क. साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये हे मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये आर मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा सोळा रुपये झेड मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये झेड, पंधरा रुपये, सोळा सतरा रुपये झेड.